અહુ ધમલાલ સારિયા ગાવવા ધમલ સારા ગાવવા ધમલ સાર્યા ગવા લઈ લઈ ધમલવા दोन मिनिट लिफ्ट देता का मला कुठं जायचं अहो मला ना जरा ते सराटवाडीला जायचं होतं कुठं त्यांच्या ते आहेत नातेवाईक त्यांचं नाव नाही मला ना माहिती घर माहिती पण तुम्ही सोडू शकता का मला सोडतो की बसा हा आता वर्गणी तर झाली आणि चेअरमनच काम आहे का, का नाही यायचं लगेच आहे का नाही मला सांगा चेअरमन चार दिवस झाले की गावाला गेले ते साव काय कुठं बाग के रे त्याला कुठं होड का त्याचं काम नाही यायचं लगेच गावामध्ये गावात दुकान लागली की कावची दुकान लागली ते देवाला माणसं येत की हे सगळे दुकान लागले की काय करतो आपण कसा वागतोस रे बरोबर आहे तुमचं म्हणणं मला पटतय बरोबर आहे मग आता त्याचं काम नाही काय यायचं पाच दिस ना आपण वर्गणी जमा केली सगळी आपल्या जवळ लगा योग कसा आहे कवाच्या दर्शन वाट बघतोय र मी लका बसला का त्या पुरीलाच खेळव तिकडेच सगळ्या गावात हिंडत असेल बर का ठो पण बघू वाट बघ तू गडी बर का का सावकार तरी पडलाय लागा आयला काय झालं हे रुमाल टाकलंय तोंडाव अय अरे सावकार सावकार हे आय का उठल काय झालंय काय पडला इथं अरे काय काय होतय काय तुला मुंबईला ऐश करणार आली गाडी वाटतो